Solapur मध्यच्या जागेसाठी काँग्रेस आणि माकपमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. प्रणिती शिंदे या मतदारसंघातून सलग तीन वेळा विजयी झाल्या होत्या. यामुळे काँग्रेस या जागेवरील दावा सोडण्यास नकार देत आहे. तर दुसरीकडे लोकसभेच्या वेळी वाटाघाटी करूनच आम्ही प्रणिती यांना पाठिंबा दिला होता असं माकपकडून सांगण्यात येत आहे. असं असलं तरी काँग्रेसमधून देखील या विधानसभेसाठी इच्छुकांची भरमार आहे. यात प्रणिती यांचा भाचा शिखर पहाडिया यांचे नाव आघाडीवर आहे. याशिवाय चेतन नरोटे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, बाबा करगुळे हे पदाधिकारी इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून तौफिक शेख यांनी दावा केलाय. पण आता ही जागा कोणाला जाणार हे जवळपास स्पष्ट झाल्याचं म्हटलं जात आहे. माकपच्या नेत्यांनी महाविकास आघाडीतील वरिष्ठांच्या भेटी घेतल्याचं समोर आलं आहे. बारा सप्टेंबर रोजी माकपचे राष्ट्रीय महासचिव माजी खासदार कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे दिल्ली येथे निधन झालं. यानंतर खुद्द शरद पवार यांनीच माकपची जबाबदारी घेतल्याचं समोर आलंय. माकपच्या प्रभावाखालील असलेले विधानसभा मतदारसंघ सोडवण्याची जबाबदारी माझी राहील असं आश्वासन शरद पवार यांनी माकपच्या शिष्टमंडळाला दिल्याची माहिती मिळत आहे. या बैठकीत माकपच्या प्रभावाखाली असणारे ठाणे जिल्ह्यातील डहाणू, नाशिकमधील कळवण, नाशिक पश्चिम आणि सोलापूर मध्य हे मतदारसंघ महाविकास आघाडीतून सोडवण्याची जबाबदारी माझी राहील असं ठोस वचन शरद पवार यांनी शिष्टमंडळाला दिलं आहे. या भेटीदरम्यान आडम मास्तर यांनी साहेब आमचा आधारवड सीताराम येचुरी हरपलाय, आता तुम्हीच माझा आधार अशी भावना पवारांसमोर व्यक्त केली. यावेळी पवारांनी काळजी करू नका मास्तर, मी आहे असा शब्द दिल्याचं समोर येतंय. आता शरद पवार यांनी आश्वासन दिल्यामुळे शहर मध्यचा मार्ग एक प्रकारे मोकळा झाल्याचं म्हटलं जातंय.